राधानगरी तालुक्यातील म्हासुर्ली इथल्या मुल्लाणी कुटुंबियांच्या जमिनीवर अतिक्रमण झालं. त्यातून कुटुंबियांवर तलवार हल्ल्याची घटना घडली. तर सरनोबतवाडी इथल्या राजू जामदारला डेअरीसाठी कर्ज देण्याच्या आमिषानं भामट्यानं 14 लाखांची टोपी घातली. तसंच हुपरी इथल्या सचिन भानसे याला नोकरी लावण्याच्या आमिषानं त्याची 4.5 लाखांची फसवणूक झाली. या प्रकरणी या सर्व जणांनी पोलिसांकडे दाद मागितली, मात्र त्यांची निराशा झाल्यानं त्यांनी प्रजासत्ताक दिनी पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर आत्मदहनाचा इशारा दिलाय.
राधानगरी तालुक्यातील म्हासुर्ली इथले समीर मुल्लाणी हे अपंग आहेत. त्यांच्या वडिलांनी 1994मध्ये गावात जागा खरेदी केली होती. त्यावर शफीक मुल्लाणी, रमजान जमादार यांच्या कुटुंबियांनी अतिक्रमण केलं. त्याविरोधात न्यायालयात दाद मागितली आणि त्यानंतर जमिनीचा ताबा घेण्याचा आदेश झाला. ज्या दिवशी अतिक्रमण काढण्याचा प्रयत्न केला त्या दिवशी मुल्लाणी कुटुंबियांवर जमादार आणि शफीक मुल्लाणी यांच्या कुटुंबियांनी हल्ला केला. त्याविरोधात राधानगरी पोलिसात तक्रार दाखल झाली. मात्र 6 महिन्यानंतर देखील संबंधितांना पोलिसांनी अटक केली नाही. वारंवार वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे हेलपाटे मारले, मात्र न्याय मिळत नसल्यानं दिव्यांग समीर मुल्लाणी यांनी आत्मदहनाचा निर्णय घेतलाय. करवीर तालुक्यातील सरनोबतवाडी इथल्या राजू जामदार याला डेअरीसाठी कर्ज हवं होतं. राशिवडे बुद्रुक इथल्या दत्तात्रय शिंदे, विनय हेगडे, तुकाराम पाटील, अभिजित कामत, अमोल धुमाळ यांनी संगनमत करून कर्ज प्रकरण करून देण्याच्या बहाण्यानं 13,85,000 इतकी रक्कम घेतली. प्रत्येकानं आपापल्या खात्यावर ही रक्कम वर्ग करण्यास भाग पाडली. त्यानंतर देखील कर्ज प्रकरण मंजूर झालं नाही. त्यामुळे तत्कालीन पोलीस अधीक्षकांकडे दत्तात्रय शिंदे विरोधात तक्रार दिली होती. मात्र पोलिसांनी संबंधितांवर कोणतीही कारवाई केली नाही. गेल्या 2 वर्षात राजू जामदारनं वारंवार पोलीस अधीक्षक कार्यालय आणि ठाण्याच्या फेऱ्या मारल्या. मात्र पदरी निराशा आल्यानं त्यानंही प्रजासत्ताक दिनी आत्मदहनाचा इशारा दिलाय. हुपरी इथल्या होळकर नगरात राहणाऱ्या सचिन भानसे याचं कुटुंब काबाड कष्ट आणि शेतमजुरी करून कुटुंब चालवतं. पेठवडगावच्या रमेश माळवदे यानं सचिन भानसेला नोकरी लावण्याचं आमिष दाखवलं. सचिन भानसे यांच्याकडून माळवदेनं हुपरी आणि पेठवडगाव इथं पैसे घेतले. त्या बदल्यात नोटरी करून धनादेश देखील दिले. मात्र 2 वर्षांचा कालावधी उलटून देखील त्यानं नोकरी लावली नसल्यानं सचिन भानसेनं पेठवडगावनंतर हुपरी पोलीस ठाण्याच्या वारंवार चकरा मारल्या, मात्र त्याला न्याय मिळाला नाही. या कर्जात पिचत चाललेल्या आणि नैराश्य आलेल्या तरुणांनी अखेरचा उपाय म्हणून 26 जानेवारी या प्रजासत्ताक दिनी पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर आत्मदहन करण्याचा इशारा दिलाय.